नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोट्यावधी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण कशा पद्धतीने निर्माण झालेलं आहे व देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. बघा, सगळं स्पष्ट झालंय. आता 51,000 रुपये बेसिक सॅलरी, कोट्यावधी कर्मचाऱ्यांचे उत्साहाचे वातावरण. बघा, अपडेट काय आहे एकूणच 8th Pay Commission update. देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी हे मोठी अपडेट आहे. अशी ताजी माहिती अशी आहे की याच बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या गठनावर शिक्कामोर्तब या ठिकाणी होणार आहे. सध्या ही माहिती सूत्रांकडून समोर आली आहे, तरीही अधिकृत घोषणा अजून तरी या ठिकाणी बाकी आहे. आठवा वेतन आयोग फेब्रुवारी 2025 पासून लागू करण्याची चर्चा या ठिकाणी सर्वत्र सुरू आहे आणि यामुळेच कर्मचाऱ्यांचे वेतन 51,400 रुपयांपर्यंत वाढणार आहे. विभागीय सूत्रांचे म्हणणे आहे की त्यांची सर्व तयारी पूर्ण झाली आहे आणि घोषणा केवळ औपचारिकता उरली आहे. मात्र अधिकृत घोषणा होईपर्यंत काहीही सांगणे हे घाईचे ठरेल. बघा, फिटमेंट फॅक्टर वाढवण्यावर सहमती. मीडिया रिपोर्ट्सनुसार संयुक्त सल्लागार समितीच्या राष्ट्रीय परिषदेने सरकारकडे या आठव्या वेतन आयोगाबरोबरच फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केली आहे. सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टरचा दर हे 2.57 आहे, जो आता 2.86 पर्यंत वाढवण्याची मागणी या ठिकाणी केली जात आहे. बघा, फिटमेंट फॅक्टरच्या आधारेच वेतन आयोग लागू केला जातो आणि पगार व पेन्शनमध्ये वाढ होते. जर सरकार 2.86च्या प्रस्तावावर सहमती दर्शवते तर बेसिक सॅलरी 8,000 रुपयांवरून थेट 51,480 रुपयांपर्यंत जाऊ शकते. याचा अर्थ सॅलरीत जवळपास 3 पट या ठिकाणी वाढ होईल. बघा, पेन्शनधारकांनाही मिळणार फायदा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर निवृत्तीनंतर पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. सध्या किमान पेन्शन 9,000 रुपये आहे, जी 2.86च्या फिटमेंट फॅक्टरनुसार वाढून 25,740 रुपये होईल.
हा हिशोब फक्त किमान बेसिक सॅलरी आणि पेन्शनसाठी आहे. अलीकडेच सरकारने महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% DA या ठिकाणी दिला जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी ही मोठी बातमी आहे. सगळं स्पष्ट झालंय. आता 51,000 रुपये बेसिक सॅलरी आणि कोट्यावधी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.